सर, मशीन बंद पडली होती, काय प्रक्रिया आपण सुरू केली का?
अ, मशीनचं बॅलेट युनिटचं बटन प्रेसचा जरा इश्यू होता, एक दोनदा हे झालं होतं. मग ते आपण कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट, कंट्रोल युनिटचं बॅलेट बटनचा इश्यू होता, त्यामुळे आपण कंट्रोल युनिटच बदललेले आहे. उमेदवार समक्ष उपस्थित होते, त्यांना सूचनाही दिलेली आहे आणि त्यांच्यानंतर मशीन नवीन मशीनचं मॉकपोलही केले आहे आणि सी आर सी करून त्यांना अ, दाखवण्यात आलेली आहे सर्व प्रोसिजर.
सर, आता एक अ, बुथवर गर्दी मोठी वाढलेली आहे, त्यांना काय सांगसाल आता?
अ, आपण अ, स- व्यवस्था करणार आहोत त्यांची आणि साडेपाचला जेवढे जण लोक आहेत त्यांचे आपण सगळ्यांचं जे उपस्थित असतील सगळ्यांचं मतदान करूनच घेणार आहोत.
नाही, आपल्या निवडणूक विभागाकडे आता काय म्हणजे असे मशीन बंद बंद पडत बंद पडत आहेत आणि
टेक्निकल प्रॉब्लेम असतो एखाद्या मशीनचा. आता आपण गेल्या वेळेला आपण अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्रावर होतं तरी कुठलाही असं झाला नाही. आता ह्याच्यात झालं, आपण त्याची दुरुस्ती पण करून घेतली. आपले ई सी इंजिनियरने आपल्याला हे केलं मार्गदर्शन की ब- मशीन बदलणं आवश्यक आहे, तर आपण बदललेली आहे.
अच्छा. आपल्यासोबत उमेदवार स्वतः खोरण मॅडम, काय सांगसाल, तुम्ही स्वतः मशीन जवळून बघितलं, कशामुळे बंद पडली होती?
त्याच्यात टेक्निकल इश्यू आला होता आणि आता ते सर होते आणि आमच्या समोरच ते केलं, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. मशीन चेंज केली आता.
अच्छा.
I think की आता नाही काही होणार, it will go smoothly, होईल व्यवस्थित.
तर घुटकुळ साहेबांनी सांगितलं की आता मशीन सुरू झालेली आहे आणि सर्व मतदारांनी त्या ठिकाणी स्वतः रांगेत जाऊन मतदान करण्यासाठी अ, तयार आहेत. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस.